ठाणे महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी महायुतीची घोषणा केली असली तरी भाजप कार्यकर्त्यांनी युतीच्या विरोधामध्ये दंड थोपटले असून विविध मंडळांमध्ये मेळाव्यांद्वारे शक्ती प्रदर्शन करण्यास सुरुवात झालेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात कोपरी भाजपाच्या मंडळ अध्यक्षांनी युतीविरोधात पहिली ठिणगी टाकल्यानंतर कळव्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनीही युती झाल्यास पन्नास टक्के जागांची मागणी केली आहे, अन्यथा स्वतंत्र निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचा दावा भाजप पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तर ठाण्यातील प्रभाग क्रमांक एकोणीस मधील भाजपाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी गेल्या आठ वर्षामध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या शि नगरसेवक पदाधिकारी यांनी भाजप कार्यकर्त्याला केलेली मारहाण, दाखल केलेले गुन्हे, समाजकार्यात केलेले हस्तक्षेप, दादागिरी, युतीधर्मात टाकलेला मिठाचा खडा अशा अनेक कृष्णकृत्यांचा पाढा भाजप आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांच्या समक्ष वाचलाय. यावेळी भाजप ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष विजय त्रिपाठी यांनीही शिवसेनेच्या कारभारावरती नाराजी दर्शवली आहे. युती केल्यास भाजपला समसमान हक्क मिळावा अशी मागणी केली आहे. यावेळी आमदारांनी देखील कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेत कोणत्याही कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही, सबुरीनं घ्या, तुमच्या भावना वरिष्ठांकडे मांडल्या जातील असं आश्वासन दिलेलं आहे. सदर बैठकीला भाजप प्रभाग क्रमांक एकोणीस सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. तर आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, नाराज भाजप पदाधिकारी प्रशांत जाधव, विजय त्रिपाठी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
जनता पार्टी हा एक मोठा परिवार आहे आणि कोपरी मंडळामधल्या या प्रभागामधल्या कार्यकर्त्यांनी हा मेळावा आयोजित केला होता. आमचं काम आहे की या मेळाव्याच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या ऐकून घेणे आणि त्यांच्याशी त्याच्या संबंधामधला संवाद आणि त्यांना मार्गदर्शन. आणि त्याच भावना जसं या ठिकाणी आहे तर त्या भावना व्यक्त करण्याचा त्यांचा अधिकार आहे एका कुटुंबामध्ये, परंतु त्यांना अनुषंगाने त्यांचं समाधान करणं हे देखील आमचं काम आहे आणि त्याच्यामुळे त्यांना साधक बाधक त्यांच्याशी चर्चा करून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की शेवटी पक्ष पक्ष नेतृत्वाचा जो आदेश आहे तो शिरसावंद्य मानून तुम्ही काम करायला पाहिजे. आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता खरं तर ही आमची संपत्ती आहे, कार्यकर्ता हीच आमची संपत्ती आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असताना त्याचा भावनेचा देखील आदर करण्याकरता आम्ही त्यांच्याशी संवाद करणं हे देखील आमचं कर्तव्य आहे आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांना हे सांगितलं आहे आणि ज्या ज्या पक्षाचे आदेश असतील त्याच्याप्रमाणे ते काम करण्यासाठी कटिबद्ध असतात.
आणि मुळात युतीचं धोरण हे अतिशय स्पष्ट आहे आणि ते सगळ्याकडे जाहीर झालेलं आहे. आमचे राज्याचे नेते या लोकांनी आपल्याला सर्वच ठिकाणी युती करायचं ते असे सुस्पष्ट आदेश दिलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनाने निश्चितपणे पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्या दिशेने काम करणार आहे. या संदर्भातली काल बैठकही पहिली फेरी झालेली आहे आणि अतिशय सकारात्मक पद्धतीमध्ये ही साधक बाधक अशी चर्चा झालेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांना ज्या ज्या संघर्षाला सामोरे जावं लागलं त्याची भावना ते लोक व्यक्त करत आहेत आणि हे त्यांचा अधिकारही आहे. पण भारतीय जनता पार्टी ही, जसं केळकर साहेबांनी सांगितलं की प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी, या भावनेने प्रत्येक कार्यकर्ता चालत असतो. त्याच्यामुळे त्याच दृष्टिकोनाने पुढच्या काळामध्ये युतीचं काम प्रत्येक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता करतील असा विश्वास मला. कार्यकर्त्यांची भावना जरी असली तरी ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस साधक बाधक चर्चेमधनं विनेबिलिटी हा क्रायटेरिया आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीची जास्तीत जास्त नगरसेवक या शहराच्या सेवेसाठी निवडून यायला पाहिजे, ही याच्यामधलं बघण्याचं धोरण आहे.
सर्वप्रथम मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आज आमच्या नेत्यांना आम्ही प्रभाग एकोणीसमध्ये जी युती आहे ती युती न करता मैत्रीपूर्ण लढत व्हावी ही एक आम्ही आमची इच्छा त्यांना व्यक्त केलेली आहे. दुसरी, जर नाही तर वरिष्ठांनी आपल्या स्तरावरती समसमान वाटप करून आम्हाला सन्मान द्यावं, एक आम्ही ही अशी मागणी केलेली आहे. पण तत्पूर्वी मी सर्वांना सांगतो की भारतीय जनता पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष आहे आणि आम्ही त्याचे कार्यकर्ते आहोत. आमचे वरिष्ठ जे आम्हाला आदेश देतील ते आम्ही शंभर टक्के मान्य करणार आहे, त्या हिशोबानेच आम्ही काम करणार आहोत. आणि राहिला आमच्या सर्व ठाण्याला माहिती आहे की कार्यकर्त्यांवर काय काय अन्याय झालेला आहे आणि कशी कशी झालेले आहे, ते सर्व आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगितलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की हे विषय हे वरिष्ठांपर्यंत पोहोचून आम्हाला योग्य ते न्याय देतील. नाही, दोन गोष्टी आहेत, अजून वाटप झालेलं नाही आहे, आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि आमचा विश्वास आहे, प्रभाग क्रमांक एकोणीसच्या सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास आहे की आमची पक्षश्रेष्ठी व आमचे जे पालक आहेत ते आमच्यावर अन्याय होऊ देणार नाही. शिंदे साहेबांचा उमेदवार दिला किंवा भारतीय जनता पक्षाचा दिला, ते जेव्हा देतील तेव्हा त्याच्यावरती आपण चर्चा करणं योग्य राहील. कारण की जर आता आम्ही तुम्हाला याबद्दल उत्तर दिलं तर हे कुठेतरी आमच्या वरिष्ठांना असं वाटेल का आम्ही कुठेतरी उत्तर चुकीचं देत आहोत आणि आम्ही शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत. आम्हाला आमचे जे पक्षाकडनं आदेश येतील ते आम्ही करू. आणि आम्हाला आमच्या वरिष्ठांनी सांगितलेलं आहे का प्रभाग क्रमांक एकोणीस मधील प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासोबत न्याय केला जाईल, त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलेलं आहे.
प्रभाग एकोणीसच्या माध्यमातून आपण कार्यकर्ता मेळावा इथे घेतला. कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना आमच्या वरिष्ठांकडे व्यक्त केल्या. आम्ही पदाधिकारी म्हणून सुद्धा आम्ही आमच्या भावना आमच्या वरिष्ठांकडे व्यक्त केल्या. आमच्या भावना इतक्याच आहेत की कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये. ज्या कार्यकर्त्यांनी पक्षासाठी, पक्षाच्या झेंड्यासाठी अविरत असं कार्य केलेलं आहे, जो कार्यकर्ता फक्त इलेक्शन आले म्हणून बाहेर पडतो असं न करता वर्षाचे बारा महिने पक्षासाठी काम करतो, त्या सर्व कार्यकर्त्यांना न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे, हीच आमची विनंती आहे. तीच विनंती आम्ही करण्यासाठी आज कार्यकर्ता मेळावा लावला आणि आमच्या भावना आम्ही वरिष्ठांकडे व्यक्त केल्या.
जनता पार्टीचा कार्यकर्ता मेळावा होता. त्या कार्यकर्ता मेळाव्याची दखल घेऊन आपण सगळ्यांनी इथे उपस्थित आहे त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद देतो. प्रभाग क्रमांक एकोणीस जो आहे तो आमचा आनंदनगर चेक नाक्यापासून तो हजुरीपर्यंत आहे आणि या आनंदनगर चेक नाक्यापासून हजुरीपर्यंत हा प्रभाग गेल्या वेळेस पण तसाच होता आणि यावेळेस पण तसाच आहे. म्हणजे हद्द सोडून सुद्धा त्या गोष्टी तशाच होत्या. ते असलं तरी ह्या प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आम्ही आनंदनगरमध्ये जे काम करताना माझे मित्र, सहकारी, माझे बंधू प्रमोद चव्हाण यांच्यावर झालेला हल्ला असेल, त्यांच्यावर झालेले अॅट्रॉसिटीचे गुन्हे असतील, त्यांना झालेली जेल असेल, ह्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर आम्ही जर पुढे आलो तर साठेवाडी धर्मवीर नगरमध्ये आमच्या सोनीताई चव्हाण चव्हाण यांच्यावर यांच्या घरावर टाच आणली गेली, ते आहे. प्रशांतजी जाधव यांच्या यांना मारहाण झाली, हा विषय आहे. त्याचप्रमाणे हजुरीत काही आमच्या सांस्कृतिक धार्मिक याच्यावरून झालेले हे असतील, ह्याच्यात मित्रपक्षांनी आम्हाला दिलेला त्रास हा आम्हाला विसरता येणार नाही. हे काय आमच्या नेत्यांना माहित नाही असं नाही, तर आमच्या नेत्यांना माहिती आहे. त्यांनी आमच्या भावना आधी पण जाणवल्या, तेव्हा पण ते ठामपणे आमच्या पाठीशी उभे होते आणि आम्हाला विश्वास आहे की आता देखील ते आमच्या आमच्या भावना समजून घेतील आणि ठामपणे आमच्या पाठीशी उभे राहतील. मी सन्मान्य नेत्यांना सांगितलं, हा विषय जरी जर करता असेल, जरी स्टँडिंग हे असले, पण मित्रपक्ष म्हटलं तर मग मैत्री करायची आणि मैत्री निभवायची नाही असं नाही होत. सगळ्यात महत्वाचं मैत्री करणं सोपं असतं, पण ती निभावणं फार कठीण असतं आणि निभावणं जातलं गेलं नाही अनेक वर्ष. आम्ही हे आता अनुभव घेतोय, आम्ही तो बघत आलो. हा संघर्ष आमचा आत्ताचा नाही आहे. तुम्ही पण पाहत असाल, तुम्ही पण अनेक माध्यम वेळा आम्हाला माध्यमातून प्रसिद्धी दिलेली आहे आमच्यावर झालेल्या अन्यायाला. आता तुमचा प्रश्न जो आहे की आता एक सीट तर आमची खासदार ला गेलेली आहे, तर ती खाली झालेली आहे, तर मनाचा मोठेपणा मित्रपक्षांनी दाखवावा आणि जे धोरण आमचे नेते ठरवतील त्यांचं तोरण आम्ही बांधायला तयार आहोत. आम्ही शिस्तीचे कार्यकर्ते आहोत, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि याच्यापुढे आम्हाला जे आमचं शिरस्थ नेतृत्व आहे, सन्माननीय केळकर साहेब आहेत, डावकरे साहेब आहेत, लेले साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आम्हाला जो काही आदेश येईल त्याचं आम्ही पालन करू.